नमस्कार मित्रांनो, मी कमलाकर लोखंडे आणि आज आपण ऐकणार आहोत एक अत्यंत हृदयस्पर्शी कविता, कणा. ही कविता आहे कुसुमाग्रजांच्या लेखणीतून उतरलेली, जिच्यात संकटाने त्रस्त झालेल्या माणसाच्या न झुकणाऱ्या जिद्दीचा, त्याच्या असामान्य धैर्याचा आणि आत्मसन्मानाचा अद्वितीय संदेश आहे. कुसुमाग्रज म्हणजे मराठी साहित्यातील अजरामर व्यक्तिमत्व. त्यांच्या प्रत्येक कवितेतना एक विलक्षण संवेदनशीलता, ताकद आणि सत्याचं प्रतिबिंब असतं. ही कविता देखील त्याचाच एक उत्कृष्ट नमुना आहे. चला तर आता ह्या कवितेच्या प्रत्येक ओळीतून वाहणाऱ्या भावनांचा आपण अनुभव घेऊया. कणा. ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी. कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी? बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी मात्र ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नकोच सर. जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा, नुसतं लढ म्हणा. मित्रांनो, ही कविता एका महापुरात सर्वस्व गमावलेल्या व्यक्तीच्या स्वाभिमानाची, जिद्दीची आणि आयुष्याशी दोन हात करण्याच्या बळाची कहाणी सांगते. पावसात चिंब भिजलेला, कर्दमलेले कपडे म्हणजे ओले कपडे घातलेला माणूस कवितेच्या सुरुवातीलाच आपल्याला भेटतो. त्याच्या डोळ्यात वेदना आहेत, पण त्याच्या हसण्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वास आहे.
त्याच्या घरावर महापुराने घाला घातलाय, चूल विझलीय, संसार उद्ध्वस्त झालाय, पण तो हार मानत नाहीये. नंतर कवितेमध्ये त्याच्या पत्नीचा उल्लेख बायको मात्र वाचली ह्या ओळीमध्ये येतो आणि त्यातून हे सूचित होतं की या व्यक्तीने आपल्या संपूर्ण आयुष्याची राख रांगोळी पाहिली असली ना, तरी त्याच्यासाठी त्याच्या कुटुंबाचं अस्तित्व हेच महत्त्वाचं आहे. पुढे कवितेमध्ये अजून एक ओळ येते. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. आता बघा ना, म्हणजे या ओळींमध्ये माणसाच्या मानसिक ताकदीचं आणि त्याच्या स्वाभिमानाचं दर्शन आपल्याला घडून येतं. तर त्या माणसाला दया नकोय, मदतीच्या नावाखाली टाकलेली भीक नकोय, त्याला फक्त साथ हवी आहे, एक दिलासा हवाय त्या माणसाला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. ही शेवटची ओळ कवितेचा गाभा आहे. संकट कितीही मोठं असलं ना, पण मनाचा कणा जर शाबूत असेल ना, तर माणूस पुन्हा उभा राहू शकतो. आता ही कविता केवळ एका पूरग्रस्त व्यक्तीची कथा नाहीये, तर ती संपूर्ण मानवी जीवनाचं प्रतिबिंब आहे. कोणत्याही संकटाने आपली जिद्द, आपला आत्मसन्मान तुटू नये, हा तिचा संदेश आहे. ही कविता आपल्याला काय शिकवते? संकट येतात आणि जातात, पण आपली जिद्द आणि मनाचा कणा जर ठाम असेल ना, तर आपण कुठल्याही परिस्थितीतून बाहेर पडू शकतो. आजच्या धकाधकीच्या जीवनातही जेव्हा आपल्यावर कठीण प्रसंग येतात ना, तेव्हा कुसुमाग्रजांच्या या ओळी आठवा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. संकटांना हार मानू नका, पुन्हा उभे राहा आणि फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. मित्रांनो, जर ही कविता आणि तिचं विश्लेषण तुम्हाला भावलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि अशाच उत्तमोत्तम मराठी कविता आणि त्यांचा अर्थ जाणून घेण्यासाठी VoiceKraft09 या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन कवितेच्या प्रवासात. धन्यवाद.